पण आपण ह्या सगळ्या गोष्टी जर गांभीर्याने घेतलं नाही ना, उद्या पंचायत समिती आहेत, जिल्हा परिषदा आहेत, आपला भगवा झेंडा तिथे जिल्हा परिषदेवर लागला पाहिजे ना, असं वाटतं ना तुम्हाला? मग त्याच्यासाठी तुम्ही मैदानात उतरलं पाहिजे. कुठल्याही आदेशाची वाट बघू नका. कोणी आदेश देणार नाही. शिंदे साहेब का आम्हाला रोज आदेश देत बसत नाही, काय निलेश उठला काय, झोपला काय, नाही बोलत. एकदा भेटले ना तर ते आपलं काम सुरू राहिलं पाहिजे. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे काय शिवसैनिकांना रोज आदेश नाही द्यायचे. कुठलं तरी एक भाषण, तेव्हा तर असं मीडिया आणि यूट्यूब पण नसायचं, कुठलं तरी एक भाषण बाळासाहेब कुठेतरी बोलायचे, शिवसैनिक जाऊन ऐकायचे आणि वाऱ्यासारखे सगळीकडे पसरायचे. अशी संघटना आपल्याला हवी, जीवाभावाची संघटना. कुठेतरी दोडामार्गात काहीतरी झालंय ना तर आपला कणकवलीतला माणूस गेला पाहिजे. तुम्ही वाट नका बघू की कधी दोडामार्गाकडून कोण फोन, फोन येईल. आलं ना हल्ली काय सगळं मेसेजवर येतं ना, दोडामार्गात काहीतरी झालं, निघा काढून गाडी. वाट नका बघू की कोणाचा तरी फोन येईल, सामंत साहेब आदेश देतील. आणि काही गोष्टी आहे ना तुमच्या हिमतीवरच झाल्या पाहिजे, लक्षात ठेवा. आदेशाची वगैरे गरज सुद्धा नसते. आपण सभासद नोंदणी कशाला आपल्याला सांगायला पाहिजे की एक लाख रु-, एक लाख झाली पाहिजे, ते तुम्ही सांगितलं पाहिजे, साहेब माझ्या बूथवरून मी एवढ्या पाच बूथची जबाबदारी पण घेतो आणि माझ्या बूथचे सभासद पण एवढे करून देतो, तुम्ही आम्हाला टार्गेट द्या, आम्ही तुम्हाला देण्यापेक्षा. मग बघा दुसऱ्या बाजूनी पक्ष संघटना म्हणून तुम्हाला सांभाळायचं जसं काम आहे, रेडे पकडायचे सोडून आम्ही तुमच्यासाठी काय काय करू शकतो ते आम्ही दाखवतो तुम्हाला. पण आपल्याला या सगळ्या विषय फार गांभीर्याने घ्यावं लागेल. कोणतरी बसलाय ना करायला म्हणून तुम्ही आरामात राहू नका, ही वेळ नाही. बाळासाहेब ठाकरे नेहमी बोलायचे, सत्तेतला एक दिवस पण वाया घालवायचा नसतो, सत्तेतला एक दिवस.